हा शनिवार आपली सर्व साफसफाई देवाऱ्याची सर्व बाजूला काढले, हे कपडा बिपडा सर्व काढून धुवावं लागतं सर्व. तर अशा प्रकारे आपली साफसफाई आहे बघा. आणि हे पहा, हा आपला डस्टबिन आहे फक्त फुलांसाठी. हा डस्टबिन भरला ना की फुलं बाहेर नेऊन मी एका जागी अशी मातीखाली दाबून ठेवते फुलं, त्याच्यावर माती टाकते. अशा प्रकारे मी आमची चालू आहे. आणि कपड्याचा सेकंड राऊंड आहे. अरे बापरे, थोडेसे राहिलेत, झाला मग संपले आपले. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असेल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आज पण अमावस्या सुरू होणार आहे. आता दीप अमावस्या आहे आणि सोमवारपासून पहिला सोमवार श्रावण चालू होणार आहे. सणांचे एकदम धामधूम असणार आहे. आणि आता आपलं कामं चाललेले आहेत. आत्ता आपल्याला मी काल म्हटलं गाया बिया अजिबात आता सोडायचे नाही. दिवसभर शेतातलं गवत काढायचं, गायांना टाकायचं, कारण का श्रावण महिन्यातले सण वगैरे, मग पुन्हा श्रावण महिन्यामध्ये गावामध्ये पारायण पोथी हे आणि हा तर अनुभव मी पहिल्यांदाच अनुभवते. 2 वर्ष झाली, मग तो मला मिसही नाही करायचा. म्हटलं टचून आता 2-4 दिवस काय असेल ते चालू करायचं आपलं गवत वगैरे काढायला. तर अशा प्रकारे आजचा जो डेली रुटीन आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडे थोडे शॉर्ट दाखवणार आहे. शेतामध्ये मोबाईल घेऊन जाता येत नाही, कारण का पाऊस जर आला तर काय हे आपले हात पण भरलेले असतात आणि मग कसं मोबाईल पर्समधून काढायचं. तशी छोटी पर्स आहे, मी एक मिनिट तुम्हाला दाखवते. ही बघा, ही आपली पर्स आहे. मी ह्याच्यामध्ये मोबाईल घेऊन जाते असं करून, असं एका साईडला असतो असं क्रॉस पर्समध्ये असं मोबाईल घेऊन जाते, पण ते काढायला आपल्या हातानेच आपण काढणार आहोत ना, म्हणून जमत नाहीये. झालं, आता कपडे वाळत टाकते. कपडे झाले की सर्व कामं झालेली आहेत आपली. आता आपल्याला शेतावर जायचं गवत काढायला. Bruno तर माझ्या आधी, Bruno माझ्या आधी तिथे पोहोचला सुद्धा. आता ब्रुनोला मी हाक मारली, तो फार लांब आहे तिकडे. म्हटलं Bruno चल जेवायला, जेवायला चल. त्याला बरोबर कळतं मम्मी कशाला आवाज देते. आंघोळीला चल म्हटलं की तो असा बघतो आपल्याकडे, परत असं लपतो आणि एखादा काहीतरी झाड वगैरे असं आडवं असं तिथून असं परत असं एक डोळा काढून असं बघतो, असं पळतो, असं करतो. आणि आता जेवायला चल म्हटलं की एकदम 3 ढांगेतच आपल्या दरवाजामध्ये Bruno हजर. ब्रुनोने जेवण केलेलं आहे. आता आम्हीच राहिलेलो आहोत. आता आम्ही पण आता आराम वगैरे काही करणार नाही. पहा तुम्ही, 11 वाजून 5-7 मिनटं झालेली आहेत. जेवण करायचं आता, येतील ते गाय पाणी वाजतील, मी कपडे वाळत घालते, जेवण करायचं.
लगेच शेतावर जायचं उडदामधलं गवत. मी म्हणते असं आपण उभं राहिलो ना गुडघ्यापर्यंत थोडंसं खाली असं पूर्ण आपलं झाकून जातो, आपल्याला दिसतच नाही आहे म्हणजे त्या उडदातलं पानं पण अशी मोठी मोठी. त्या दिवसभर पाऊस चालू आहे ना, पेरल्यापासून पाऊस बंदच नाही, रिमझिम रिमझिम, भले मोठा नाही तरी पण छोटासा पाऊस. तर तुम्हाला सांगते असं एकदम पानं पण अशी जसं काय आवडीची पानं आहेत, चांगली अशी अशी पानं आणि भरगच्च पानं ती आहे, दाट काकऱ्या, असं काही बुडाचं दिसत नाही, भीती वाटते. मग आम्ही असं मधले मधले पट्ट्यामध्ये उभं राहून काढायचं आपलं. एकदा खुरपून झालेलं आहे पण पुन्हा ज्वारीसाठी डबल चाललं हे आमचं डबल. एक असं का एक पण त्याच्यामध्ये तण दिसलंच नाही पाहिजे. लांबच्या शेतामध्ये भरपूर तण आहे. आता ते फवारणी केली आपण, आता ते तण जळून जाईल. मग आपण उडीद काढल्याच्या नंतर त्याला एकदा पाळे घालून पुन्हा महिला बायका लावून जरा वेचून घ्यावं लागेल, असं करावं लागेल. मशीन बंद झाली, चला आता मी कपडे काढते, मशीनमधनं कपडे काढते आणि वाळत घालते. मित्रांनो हे बघा, हे धन्यामध्ये किती गवत आहे. आता हे थोडं, हे बघा हे थोडंसं राहिले, तिथपर्यंत आणली पात. आणि आता हे बघा इथून इथपर्यंत आणले. हे बघा मी गवत उपटते तर बंडू हे बघा बंडू कसा उडीद उपटला, बंडून हे बघा उडीद उपटला. आपण गवत काढतो ना त्याला वाटतं मी पण काम करतो, मी पण काम करतो. तर मी ना त्याचं काय छत्तीसचा आकडा ना कॅमेऱ्याशी, तर तो काहीच करणार नाही. हे बघा आपले धने त्याच्यामध्ये, हे बघा बंडूनी, मी इकडून गवत काढते. ते हे बघा Bruno गवत उपटलं तर बसला बरं का तिथं. आता चांगलं दोन तो दातामध्ये असं उडीत धरतून पटकन उपटतोय, असं Bruno करतो बघा. काय इथून तिथून आणलं बाय गवत काढत. काय एकदा खुरपण झालेली आहे, पण काय करता बसून बसून थोडंसं आपलं गवत तणतोडा करत राहायचा. हे बघा ह्यातला सगळा तणतोडा केला, थोडा हाता हाता हे अर्ध राहिलेलं आहे, पलीकडचं आपल्याला राहिलेलं आहे. हे बघा Bruno इकडे इकडे, ए ए ढोंग्या. हे बघा मी असं गवत उपटते, बंडू लगेच आला ना, उडीद उपटतो ना बाबू तो, उडीद नको उपटतो, माती लागली मग माझ्या सोन्याला. मक्खन आहे मेरा मक्खन, मक्खन दी पुत्तर, मेरा मक्खन दी पुत्तर. बघू बघू, हे बघ थांब बघू, इथं काय माती लागली बघ तुझ्या, हे बघ इथं कशी मातीचे कोण आहेत बघ. बसू नको ना, बसू नको ना, ए टकलिया, ए टकल्या वानाच्या, बसू नको ना रे. थांब थांब, बसू नको, थांब, बसू नको, थांब, मी पण नाही बसत, थांब थांब. असं काय करतो रे, असं काय करतो रे Bruno?
मित्रांनो, हे पहा आपला bruno. आम्ही असं गवत उपटतो ना तर bruno मध्ये मध्ये उडीदच उपटतोय. ब्रुनोला म्हणते, अरे bruno तो उडीद आहे. आणि इथे ना आपल्याला हे आहे कोथिंबीर. हे आम्ही फक्त असं गवत गवत गवत, हे बघा ही कोथिंबीर आहे बघा, काही काही कोथिंबीर उगवते अजून अशा प्रकारे. काय करता, bruno माझं बाळ आहे छोटंसं, मग त्याला नाही कळत, मग त्याला नाही कळत, मग काय करता. असं bruno बाळ आहे माझं. आपला bruno आहे ना फार काम करतो बघा, फार काम करतो bruno. मस्त वाटतंय आज, छान वापसा आहे. या इकडे या या, तिच्या नाकावर टाकू खुरपा एक टपचून. काय रे हा. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये ह्या गवताला आम्ही तरसतो. असं असं गवत उन्हाळ्यामध्ये पाहिजे आपल्या गुरांसाठी, आपल्याच नाही प्रत्येकाच्या गुरांसाठी. जेवलं की बसलं नाहीत बघा, जेवलं की थोडं तासभर जरा केला आराम करावाच लागतो बाई आपल्याला. दोन पाय बसायचं म्हणलं तर येतं नाकाला खाल्लेलं. बघा आमच्या इकडे शेती किती छान आहे, खाली अजिबात घाण नसते. हा बघ माझ्याकडे देखरेख कर, माझ्यावरच लक्ष ठेव, दुसरीकडे बघूच नको. नुसता तुझा माझ्यावरच डोळा, माझ्यावर मम्मी काय करते बघा कसा करतोय बुरण्या. बुरण्या कसा करतो बुरण्या. हे बघा हा केना आहे ना, फार आहे आपल्या ज्वारीसाठी राहणार निर्माण. हे बघा हा केना मित्रांनो, हे बघा हा केना. मूग बघा किती छान आलाय. हा मूग आहे हा. आणि ना हा एवढंच पट्ट दिसतो ना असा, हा एवढंच आपल्याला शेणखत कमी पडलेलं, एवढं शेणखत मग नंतर टाकेन नंतर टाकेन राहून गेलं, एवढंच आपल्याला पीक कमी आले. बाकी बघा कसला उडीद किती भन्नाट आला एकदम बघा, गुडघ्यापर्यंत उडीद आहे. आणि इकडे शेणखत कमी पडल्यामुळे इकडे नाही आहे. आणि एवढ्या मुगाला फार शेंगा आल्यात ना, खूप छान शेंगा, भरपूर मुगा शेंगाने मुग अगदी लखडून गेला. हे सुरुवातच आहे बघा, फुलं पण तेवढीच आहेत, कवळ्या कवळ्या शेंगा आहेत मुगाला, अशा प्रकारे शेंगा पण आलेल्या आहेत. आणि सगळी दिसते ते टोटल फुलं.
असं बस एका जागी तू. मित्रांनो, पावसाने फार फार मेहरबानी केली. 1 वाजल्यापासून आम्ही शेतात गेलेलो आहोत, तर आत्ता 5 वाजलेले आहे. 5 वाजता आम्ही रानातनं आलो, तर आता 5:15 वाजलेले आता. तर येऊन मी ते काय ते गाईचं झाडून काढलं, गाय आतमध्ये त्यांनी बांधली, मग हातपाय धुतले, मग आपल्या शेटचे हातपाय धुतले साहेबांचे. तो काय आता तो स्वच्छ करतोय धुतलेले हातपाय आणि त्याला बांधून ठेवला. तर आता हा पावसाने जोर धरला. मगाशी हलकीशी सर आली होती, तरी पण आम्ही म्हटलं नको आता हातभर राहिले करूनच जाऊया. बघा सगळ्या कोंबड्या पण आश्रयाला बसलेल्या आहेत. अशाच प्रकारे पावसाने आता थोडासा जोर धरलेला आहे. मला वाटतं हा पाऊस चांगला झालेला आहे, कारण का आकाशामध्ये किंचितही कुठे जागा नाही आहे रिकामी, पूर्ण ढग पाण्याने भरलेले आहेत. अशा प्रकारे पाऊस बेशुमार. हे पहा, हे व्हाईट व्हाईट दिसते ना, हे व्हाईट व्हाईट, हे बघा, हे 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 बघा, हे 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 हा इथे आपण बसायला जातो. इथे हायवे आहे, तिथे ते घर आहे आमच्या जाऊबाईचं, चुलत जाऊचं, आमचं भावकीतलं घर आहे ते. हे घर आहे आमचं. आपल्याला इथे बसायला जावं लागतं बसला, इकडे असं, इकडे असं आपल्याला बसला जावं लागतं. तर जवळच आहे, अर्धा पण किलोमीटर नाही आहे. कोंबड्या फार, कोंबड्यांचं फार म्हणजे फारच भिजतात, खातात, पुन्हा एकत्र बसतात झाडाखाली. पहा कशा बसलेल्या आहेत. मित्रांनो, <laughs> बाहेरच्या बाहेर पायांचा चिखल वगैरे काढलेला आहे, नखांना वगैरे अशी माती लागलेली होती सगळी, तरी पण अजून आहे बघा काही काही ठिकाणी अशी. आता वॉशरूममध्ये फ्रेश व्हायचं, आता कचकच कचकच लागतं हे असं. सगळी माती वगैरे काढली बाहेर. थोडासा पाऊस आला, पाऊस पाण्यावर पडतो, आपल्या अंगावर पडतो. अशा प्रकारे आता मी शेतात नाही, आज तर मी डोक्याला कंगवाच नाही लावला, असंच बांधून बांधून ठेवले. तर असं आता जाते जरा फ्रेश होऊन येते मस्तपैकी, मग चहा ठेवते. आता झाले 5:20, 5 वाजून 20 मिनटं झालेली आहेत. ते काय घड्याळ तुम्हाला दिसतंच आहे. ब्रुनोला पण ठेवले बांधून, पाऊस पडतोय. भांडे घासून बाहेरच ठेवले, मी आता आणते. चल खाऊ देते, चल चल खाऊ देते, चल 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 मी तुला खाऊ देते, चल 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 मी तुला खाऊ देते, चल चल. बघा आपल्या मना कसं, मण्याची जाग कुठे, खाऊ कुठे, चल खाऊकडे, चला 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 खाऊकडे, तिथे खाऊ द्यायचं तुला, कुठे खाऊ आहे, चल.
आता देऊ तर दे ना, जरा शांत राहणार मन्या. थांब थांब, मण्याचं आवडतं हे बघा. आता मण्याला काय टेन्शन. <laughs> अरे मण्या तिथे कॅमेरा आहे बघा कसा मण्या मण्या कसा करतोय बघा मित्रांनो, तुम्हीच बघा असा मण्या कसा लागलाय बघा. मण्याचा कसा खाऊ आहे. खाली सांडलेलं टाकते बाळा मी असं आतमध्ये. खा खा. आल्याबरोबर त्याला काही लागत नाही. मण्याला ना असे मुरमुरे असले की मण्या खुश. या चहा घ्यायला, चहा बरोबर फरसाण खाऊनच झालं.
हॅलो, काय करते?
मित्रांनो, तुम्हा सर्वांना दीप अमावस्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दीप अमावस्या आहे. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहिल्यामुळे तुमचे धन्यवाद. आणि मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. आणि हो, जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा व शेअर करा. कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. तोपर्यंत धन्यवाद.